तुम्हाला माहीत आहे का, भारतात दररोज सुमारे 90 कोटी कप चहा पिले जातात. पण हेच चहा जर योग्य वेळ, योग्य विचार आणि योग्य हेतूशिवाय प्यायला तर मेंदूचे सगळे विचार जळतात. हो, मेंदू जो एकांतात शांत होत होता, त्याच्या शांतीवर आणि एकाग्रतेवर हल्ला करणारा पहिला शत्रू आहे चहा. आणि विशेष म्हणजे रामायण आणि महाभारत काळात सुद्धा चहा नसायचा, पण लोक एकांत ध्यान करायचे, प्रगल्भ विचार करायचे. आजचा विद्यार्थी मात्र एकांत म्हणजे चहा, मोबाईल आणि गप्पा. त्यामुळेच यश दूर आणि मेंदू अशांत झाले. तुम्हाला असं वाटतं का एक चहा घेतला की फ्रेश वाटतं? मग का बरं काही वेळात पुन्हा थकल्यासारखं वाटतं? कारण तुमचं शरीर फ्रेश होत नाही, फक्त झापड बंद होते. पालक मुलांना म्हणतात, अभ्यास कर, आधी एक कप चहा घे. शिक्षक ब्रेकमध्ये म्हणतात, एक कप चहा लागतोच. विद्यार्थी अभ्यास करताना म्हणतो, डोकं चालतच नाही, चहा हवाच. पण खरी गोष्ट ही आहे की चहा तुमच्या मेंदूला खोटी जागरूकता देतं. हे तात्पुरतं असतं आणि नंतर तुम्ही जास्त थकता. राज नावाचा एक विद्यार्थी होता, 12वीचा, अभ्यास करत होता. त्याला सकाळी उठल्यावर आई लगेच चहा द्यायची. अभ्यास करायचा ना, मग घे चहा. दुपारी थकला की पुन्हा चहा द्यायची. <laughs> रात्री अभ्यास करताना पुन्हा एक कप चहा. एका दिवशी रातचा अचानक ब्रेन फॉग सुरू झाला. ब्रेन फॉग. समोर पुस्तक होतं पण लक्ष नव्हतं. डॉक्टरकडे गेल्यावर लक्षात आलं, त्याचा मेंदू ओव्हर स्टिम्युलेट झालाय. कारण दिवसाला 4-5 वेळा घेतलेल्या चहामध्ये कॅफिन होतं. सायंटिफिक रिझन काय आहे? चहा कॉफीमध्ये असतो कॅफिन, जो तुमच्या मेंदूतील ॲडिनोसिन नावाचं केमिकल बंद करतो. लक्षात ठेवा बरं का, ॲडिनोसिन नावाचं केमिकल. हे केमिकल तुमच्या शरीराला सांगतं की थकलंय. म्हणजे जर तुमच्या शरीरामध्ये ॲडिनोसिन नावाचं केमिकल जर जास्त असेल, याचा अर्थ समजून जायचं की तुमचं शरीर थकलंय. आणि जर ते कमी असेल तर समजायचं तुम्ही फ्रेश आहात आणि खूप सारी कामं तुम्ही करू शकता. पण जेव्हा ते केमिकल दबवलं जातं तेव्हा शरीर फ्रेश असल्याचा भ्रम होतो. खरं तर तुम्ही आतून थकलेले असता.
जास्त चहा प्यायल्याने अँझायटी वाढते, म्हणजेच काय, मन अशांत होतं आणि निर्णय घेण्याची शक्ती कमी होते. शास्त्रीय कारण काय बघा एकदा. हार्वर्ड युनिव्हर्सिटीने सांगितलं आहे, जास्त कॅफिन घेतल्याने ॲडोलसेंट म्हणजेच वयात आलेली लोक मध्ये डिसिजन मेकिंग पॉवर कमी होते. म्हणजे जी मुलं तुमची वयात आलेली आहेत, जर कॅफिनचं प्रमाण त्यांच्या शरीरामध्ये वाढलं तर समजून जायचं की त्यांना निर्णय घेण्याची क्षमता राहणार नाही, कारण ते अतिशय कमी होणार आणि ते कन्फ्यूज होणार जेव्हा खरंच निर्णय घेण्याचा काळ जन्माला येईल. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीने एका प्रयोगात 100 विद्यार्थ्यांना कॅफिन फ्री डाईटवर ठेवून पाहिलं. लक्षात ठेवा का, 100 विद्यार्थी. 30 दिवसात त्यांचा फोकस आणि स्मरणशक्ती 40% वाढली. म्हणजे जे कॅफिन घेत नव्हते तब्बल 40% त्यांचा फोकस वाढतोय. एम्स दिल्लीचा अभ्यास सांगतो, चहा पिणं मेंदूचं रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टमला टेम्पररी कन्फ्यूज करतं, त्यामुळे फॉल्स अलर्टनेस येतो. एम्स सुद्धा हे सांगतंय की कॅफिन घेतल्यानंतर तुमचा ब्रेन चुकीचं अलर्ट दाखवतो. याचं सोल्युशन काय बरं का? सकाळी चहा नको, त्याऐवजी दोन ग्लास कोमट पाणी पिया. मेंदू जागवण्यासाठी हलका प्राणायाम, 5 मिनिटं ध्यान हा रिअल एनर्जी बूस्टर आहे. चहा प्यायलाच असेल तर दिवसात एकदाच, तेही जेवणानंतर. लहान वयात विशेषतः विद्यार्थ्यांना कॅफिन फ्री अल्टरनेट द्या, जसं की हळद दूध, तुळस चहा किंवा फक्त गरम पाणी. पालकांनी, शिक्षकांनी स्वतःपासून सुरुवात करावी. जी मुलं बघतात ते शिकतात. तेव्हा मुलांना नका सांगू चहा बंद कर, स्वतः करा. स्वतः डोळे उघडा तर त्यांचे डोळे उघडता येतील. हेच मला तुम्हाला सांगायचं. चहा हा विषय फार छोटा वाटतो, पण याने तयार होणाऱ्या विचारचक्रात आजची तरुण पिढी अडकते. खरंच अडकते हा का. एकांतात तयार होणारी शांती चहा, मोबाईल आणि डिस्ट्रॅक्शनने संपते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचा एक कप चहा तुमचं भविष्य घडवत नाही, पण तुमच्या एक निर्णयाने यश तयार होतं. आता तुम्हाला सांगायचं आहे, पुढील एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मोबाईल बिफोर स्लीप. ही सवय तुमच्या ब्रेनला कशी मारते. कारण आजचा विद्यार्थी रात्री 1 वाजेपर्यंत मोबाईल बघतो आणि मग म्हणतो लक्ष लागत नाही. जर तुम्हाला अभ्यासासाठी रिअल एनर्जी हवी असेल तर दररोज रात्री 9 वाजता मी 10वीसाठी लाईव्ह येतो आणि त्यांना स्मार्ट एनर्जी पद्धत शिकवतो. आणि तसंच मी रात्री 10 वाजता 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह येतो ह्याच चॅनलवरती. तिथे तुम्हाला अशा शेकडो वैज्ञानिक आणि मनावर परिणाम करणाऱ्या गोष्टी सांगणार आहोत. तुमचं मन जागृत ठेवा. चहा नाही, एकांत हवा. जर हवा असेल तर नक्की उद्या रात्री 8 वाजता पुन्हा एकदा अर्धसत्याच्या मालिकेला बघा. उद्याचा एपिसोड खरंच भन्नाट आहे आणि लाईव्ह यायला पण विसरू नका.